पाचोरा शहरातील श्री स्वामी समर्थ केंद्र येथे दत्त जयंती सप्ताह मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आ किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते विविध आरत्या करण्यात आल्या. या प्रसंगी अमोल शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी, सुचेताताई दिलीप वाघ उपस्थित होते. सप्ताहात परि परिसरातील सहाशे त्रेपन्न महिला, पुरुष, तरुण तरुणी सेवेकरी पारायणात बसले आहेत. पंधरा डिसेंबर रोजी केंद्रात श्री दत्त जयंती महोत्सव उत्साह साजरा करण्यात आला. यावेळेस श्री दत्तांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. पाचोरा शहरातील संघवी कॉलनीतील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्रात पंधरा डिसेंबर रोजी साजरी करण्यात आला. दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य अशी दत्त जयंती सप्ताहाचे बारा तीस वाजता श्री गुरुचरित्रचे चौथा अध्याय पठण, दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव आरती व प्रसाद वाटप सायं करण्यात आला. सायंकाळी चार वाजता पाचोरा शहरातील कैलादेवी माता मंदिरापासून तर महाराणा प्रताप चौक ते श्री दत्त मंदिर मंदिर दत्तची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी मोठे उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्त जयंती उत्सवानिमित्त जन्म उत्सवास आमदार किशोरआप्पा पाटील उपस्थित होते. यावेळेस त्यांनी श्री स्वामी समर्थ केंद्राला सभामंडपासाठी एकवीस लाख निधीची मंजुरी दिली.
त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. मी आप्पासाहेबांना दोन मिनिटं माईक देतो, दोन मिनिटं त्यांनी.
या प्रसाद.
स्वामी समर्थ महाराज की जय. यानंतर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. सर्व त्यांनी आपल्याला त्या होण्यासाठी त्यावेळी त्यांनी उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे आज आणि तसंच वैशालीताई सूर्यवंशी या सुद्धा आपल्याला नेहमी सहकार्य मदत करतील ही महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
दत्त महाराज जन्मोत्सवाच्या निमित्तानं आयोजित या भव्य दिव्य अशा कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भाविक बंधू भगिनी यांना सगळ्यांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. निश्चित आज जो आनंद उत्सव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये चेहऱ्यावर दिसतोय तो अतिशय कौतुकास्पद आहे. मी पहिल्यांदा तर इथले सगळे सेविकरी यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईल, त्यांचे अभिनंदन करेल, त्यांचे आभार मानेल की गेल्या पंधरा वीस वर्षापासून या केंद्राची सुरुवात झाली आणि ही सुरुवात केल्यानंतर आज जी परिस्थिती या संपूर्ण शहरामध्ये आणि आपल्या दोघी तालुक्यांमध्ये झालेली आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे की या केंद्राची डेव्हलपमेंट या संपूर्ण परिवाराने, या संपूर्ण सेवेकरींनी ज्या पद्धतीने केली ते आज आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. पण मला पाहताना एक आनंदही होतोय आणि थोडंसं दुःखही होतंय. आनंद ह्या गोष्टीचा होतोय की इथे गर्दी व्हावत नाही, इतकी मोठी उपस्थिती या सगळ्या सेवेकरींच्या प्रसिद्धीने, दादासाहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी दिसते आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये आमच्या काही माता भगिनी या मंडपाच्या बाहेर बसलेल्या आहेत, हे मला दुःख आहे. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तिसऱ्यांदा आमदार झालो आणि आमदार झाल्याच्या नंतर मला पहिल्यांदा फंड देण्याची संधी मला प्राप्त होते आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दत्त महाराजांच्या जयंतीच्या दिवशी कोणतीही माता भगिनी बाहेरच्या या मंडपात दिसणार नाही, ती या सभा मंडपात दिसेल. अशा पद्धतीची व्यवस्था करण्याच्यासाठी मी माझ्या आमदार फंडातला पहिला निधी हा एकवीस लाख रुपये आपल्या या सभा मंडपासाठी या ठिकाणी जाहीर करतो. कोणीतरी आमचे सिनियर भाविक सेवेकरी असतील त्यांच्याच हाताने आजच्या आज भूमिपूजन करू आणि महिन्याभराच्या आत त्या कामाला सुरुवात होईल. येणाऱ्या वर्षभरानंतर म्हणजे दत्त महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं कोणीही आता बाहेर मंडपात म्हणजे त्या याच्यात दिसणार नाही, सभा मंडपात दिसेल अशी व्यवस्था येणाऱ्या वर्षभरात करू. मी पुन्हा एकदा दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या सगळ्या भाविकांना त्यांच्या जीवनामध्ये येणारं दुःख दूर होऊ दे आणि त्यांच्या जीवनात प्रकाश येऊ दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो की मला बोलवलं आणि मला हा एक मोठा आरतीचा मान आपण सगळ्यांनी दिला, त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हा सगळ्या लाडक्या बहिणींनी घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी माझा शब्द मागे घेतो आणि सगळ्या लाडक्या बहिणींचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. धन्यवाद.